मी अनुपम श्रीधर बेहेरे कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे सोबत. कवीचं कवितेविषयीचं मत एवढीच या कवितेची व्याख्या आहे. कवितेचं नाव आहे सोबत. कापूर बावऱ्या क्षणांचे ओझे मी देऊन टाकले आहे तुला. कापूर बावऱ्या क्षणांचे ओझे मी देऊन टाकले आहे तुला आणि मस्त मोकळा झालो आहे मी. मी तुला फसवलेले नाही, तू मला गुंतवून ठेवले आहेस मृदगंधाच्या या चिरंजीवी आसमंतात. मी तुला फसवलेले नाही, तू मला गुंतवून ठेवले आहेस मृदगंधाच्या या चिरंजीवी आसमंतात. मी हिरव्या पानांचा सल घेऊन जगत आलो आहे आज. मी हिरव्या पानांचा सल घेऊन जगत आलो आहे आजवर, आणि तू मला काळ्या खोडाच्या करड्या डहाळीच्या देठाशी धरून ठेवले आहेस. आणि तू मला कोरड्या काळ्या खोडाच्या करड्या डहाळीच्या देठाशी धरून ठेवले आहेस. अगदी सहज तरी विश्वासाने कापूर वावऱ्या क्षणांचे ओझे मी देऊन टाकले आहे तुला. सायंकाळच्या चिमूटभर हुरहुरीसारखीच, सायंकाळच्या चिमूटभर हुरहुरीसारखीच आहेस तू, तरीही कैक रात्री अन दिवस मी नक्षत्रांचे कपचे वेचत राहिलो आहे. सायंकाळच्या चिमूटभर हुरहुरीसारखीच आहेस तू, तरीही कैक रात्री आणि दिवस मी नक्षत्रांचे कपचे वेचत राहिलो आहे. त्याही पलीकडे असलेल्या तुझ्या त्या, त्याही पलीकडे असलेल्या तुझ्या त्या चांदण पिंजा इंद्रधनुष्याला कवेत घेण्यासाठी, त्याही पलीकडे असलेल्या तुझ्या त्या चांदण पिंजा इंद्रधनुष्याला कवेत घेण्यासाठी वंशाने मिळालेल्या शापित रक्तांच्या सर्व थेंबांचे अर्घ्य करून, वंशाने मिळालेल्या शापित रक्तांच्या सर्व थेंबांचे अर्घ्य करून मी शपथेवर सांगतो आहे तुला, आपल्या दोघांच्या या नात्यात तू पेरून ठेवलेले हे कचकड्याचे शब्दच मी मंत्रून घेईन आभाळाकडून. आपल्या दोघांच्या या नात्यात तू पेरून ठेवलेले हे कचकड्याचे शब्दच मी मंत्रून घेईन आभाळाकडून आणि सरींच्या थेंबांसारखे निरंग निसंग मणी बनवेन आणि ते ओवेन माझ्या जन्मचक्रात हसव दुखऱ्या तुझ्या चिरंतन सोबतीसाठी, हसव दुखऱ्या तुझ्या चिरंतन सोबतीसाठी.